आणि यानंतर बातमी बारामतीच्या शेजारच्या Shirur लोकसभा मतदारसंघातून. Shirur लोकसभेचे उमेदवार Amol Kolhe यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. तापमानाचा पारा चढलेला असतानाच आरोग्याची काळजी घेताना कोल्हेंनी सत्ताधाऱ्यांवर जनता मतातून उपचार करेल असा विश्वास व्यक्त केला. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी.
भाजपनं अबकी बार चारसो पार हा नारा दिलाय. वातावरणानं मात्र अबकी बार बेचाळीस पार असा नारा दिलाय. आणि त्याच वातावरणात सगळे उमेदवार जे आहेत ते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. रखरखत्या उन्हात थोडा वातावरण हे तापलेलं, राजकीय वातावरण पण तापलेलं आहे, परंतु मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप आव्हान पेलावं लागतं.
तर वातावरणाचं हे आव्हान कायमच असतं, कारण ऊन आहे त्याला कोण काही करू शकत नाही, परंतु जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचणं हे गरजेचं आहे आणि मतदारांचा तितकाच उत्साह, तासन तास लोक थांबतायत, आवर्जून स्वागत करतायत आणि शंभर टक्के तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरच बटन दाबणार हे आग्रहाने सांगतात. मला वाटतं ही आपुलकी आहे आणि या रखरखत्या उन्हातला हा सुखद असा गारवा आहे.
तुमचे परस्पर विरोधी जे उमेदवार आहेत ते सुद्धा भोसरी विधानसभेतच आहेत. काही ठरवून केलंय की कसं आहे नेमका? त्यांचाही प्रचार जोमाना आहे, तुमचाही प्रचार जोमाना आहे, दोघंही घाम घालताय.
मला वाटतं की दौरा हा आमचा आधीच ठरलेला आहे, हा एक योगायोग आहे आणि त्यामुळे उलट तुम्हाला जास्त सोपं आहे कम्पेअर करणं की कुणाला काय प्रतिसाद आहे.
निवडणूक आयोगाने एक नोटीस काढलेली आहे. नोटीसद्वारे ते इंजेक्शन या ठिकाणी त्यांना देऊ इच्छित आहेत, परंतु उपचार पूर्ण होईल की फक्त ही इंजेक्शनाचा फक्त दिखावा असेल?
तर मला वाटतं उपचार जनतेनेच हाती घेतलेला आहे, जनतेनेच हाती निवडणूक घेतलेली आहे आणि जनतेने हाती निवडणूक घेतलेली असल्यामुळे हे जे सगळे आत्ताचे सत्ताधारी आहेत या सगळ्यांचा उपचार जनता करेल.
नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.